जाधवांची लेक ती भोसल्यांची सून होऊन आली. जाधवांची लेक ती भोसल्यांची सून होऊन आली. आणि शहाजी राजांचा संसार सोन्यापरी उजळून गेली. आणि शहाजी राजांचा संसार सोन्यापरी उजळून गेली. वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, स्वराज्याचा ध्यास म्हणे जगदंब जगदंब तिच्या ओटी, स्वराज्याचा ध्यास म्हणे जगदंब जगदंब तिच्या ओटी. महाराष्ट्राचा इतिहास कोणी ऐरागैरा लिहिला नाही, तर तो इतिहास लिहिलाय हिरव्या पिवळ्या शालीनं, तलवारीच्या खणखणाटीनं, घोड्याच्या टाफानं आणि शाहिराच्या डफानं. धन्य धन्य शिवाजी शूर. आ, आ, ए, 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 धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर केलं तरतर, पाजूनी पाणी दुष्ट मुघलास, पाजूनी पाणी दुष्ट मुघलास, पाजूनी पाणी दुष्ट मुघलास, घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा टंका भिडे गगनात जी, कीर्तीचा टंका भिडे गगनात जी, कीर्तीचा टंका भिडे गगनात जी, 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 जी. आदि नमन करीत भगवती, आदि नमन करीत भगवती, माया सरस्वती द्यावे मजमती. वंदुनी आज तुझ्या चरणा, वंदुनी आज तुझ्या चरणा, वंदुनी आज तुझ्या चरणा, शोषणी वर द्याव कवना, ओ विशाहीर गाते ही आज जी, ओ विशाहीर गाते ही आज जी, ओ विशाहीर गाते ही आज जी, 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 जी. मुजरा मानाचा शाहिराचा, महाराष्ट्र भूच्या चरणाला, महाराष्ट्र भूच्या चरणाला. धन्य ती जिजामाऊली जिच्या हाती पाण्याची उधळी, देशाचा उद्धार करी. ज्या माऊलीनं घडवलं वाढवलं, शिवाला नानाचं नाना अमृत माऊलीनं पाजलं, म्हणून शिवाजी राजे भोसले जन्माला आले. अवघ्या वयाच्या 16व्या वर्षी राजानं राजगडाला तोरण बांधलं. मग मावळा जमा केला. मग माझा मावळा कसा होता? कसा कसा? सह्याद्रीचे पुत्र मावळे.
सह्याद्रीचे पुत्र मावळे तरी कोवळे रंग सावळे व अति प्राण शुभ कातर कातर, 16 वर्षाचा होता बहादर, असा शूर छत्रपती अर्धार जी, असा शूर छत्रपती अर्धार जी, असा शूर छत्रपती अर्धार जी. जी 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 जी. आणि अशा माझ्या राजाला पकडण्यासाठी खानानं आज मांडलेला पैशाचा विडा उचलला आणि गर्जना केली, हा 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 हा, मैं लाऊंगा शिवाजी को, जिंदा या मुर्दा, जिंदा या मुर्दा. आणि मग खान निघाला मजल दर मजल करत खान तुळजापुरात आला. आणि त्या तुळजापुरात आल्यावर त्या भवानी मातेचं संबळ वाजायला लागला. खानानं तुळजापूर सोडलं, खान पंढरपुरात आला. खानानं पंढरपूर सोडलं. खानच्या डोक्यात एकच विचार चालला, तिकडून शिवाजीला जाणार कधी. पण इकडे गडावर मासे तर जगदंबेला प्रार्थना करताय की जगदंबे दे स्वामिनी बळ दे शिवबाला, उभी राहुनी संकटी पाटीला, तुझे लेकरू धावा ग अकेला. आई भवानी बळ दे कट्ट्याला, जगत जननी माय भवानी कुलस्वामिनी प्रसन्न हो, त्या क्रूर खानाच्या भेटीस माझं बाळ जाते. जगदंबे त्या बाळाला यश दे. आणि मंडळी अखेर भेटीची जागा ठरली प्रतापगडाच्या पायथ्याशी त्या क्रूर खानाची आणि माझ्या राजाची भेट झाली. ती कशी म्हणाल, कशी कशी, आलिंगन दिलं राजाला, आलिंगन दिलं राजाला, अब्दा नब्दा अभिमानाला, वर कटारीच त्याने केला, पाठीवर घाव घातला, राजानं डाव वळखला, वाघानं त्यानं केलं मारण्याला, पाडिले त्या चौदराला, गोधळ बाहेर काढला. जाणून अशा समयाला सय्यद बंडा त्याच वक्ताला, शुभावरती वार करण्याला लोखंड हात उचलला, शिवबान वार झेलला. आता जीवा म्हणून शिवबाचा प्राण वाचला जी, प्राण वाचला जी, प्राण वाचला जी, प्राण वाचला जी. धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर केला सरसर, बाजूनी पाणी दुष्ट मुघलास, बाजूनी पाणी दुष्ट मुघलास, बाजूनी पाणी दुष्ट मुघलास. कीर्तीचा टंका भिडे गगनास जी, कीर्तीचा टंका भिडे गगनास, कीर्तीचा टंका भिडे गगनास जी, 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
अशी ओवी प्रत्येकाच्या घरात जर जन्माला आली ना, तर गॅरंटेड सांगतो, राजे पुन्हा जन्माला या म्हणण्याचं कारणच हेच शिवाजीराजे म्हणून. टाळी वाजवा ओवीसाठी. वा वा वा. ओवी, लय पैसे दिले का तुला? अगं किती काय किती घसा तुझा ए ओवी. का ग बाळा? पो मला एक मुका दे. हा हा, कार्यक्रम संपला. ओवीला सर्वांनी आशीर्वाद द्या. हा, एवढंही गोड लेकरू आहे, कळालं का? तिला आशीर्वाद द्या आणि संपला जाहीर करतो. सर्वांनी जागेवर उठा, निघा आता.